जागतिक पर्यटन दिनाच्या औचित्याने ड्रीम फाउंडेशन सोलापूर पर्यटन विकास मंच व बसव संगम शेतकरी गट सोलापूरतर्फे शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते सात या वेळेत जुळे सोलापुरातील श्री सिद्धेश्वर भोजनालय सभागृह, ओम गर्जना चौक, जुळे सोलापूर येथे सोलापूरचे पर्यटन विकास यावर कार्यशाळा आयोजित केले असल्याचे संयोजक काशीनाथ बदगुणकी यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
सोलापूरचे पर्यटन विकास या विषयावरती आपण एक कार्यशाळा घेतली आहे. अ, सोलापूरमध्ये धार्मिक, आध्यात्मिक, ऐतिहासिक, कृषी पर्यटन याचा विकास व्हावा आणि विशेष म्हणजे सध्याचे जिल्हाधिकारी जे आहेत आपल्या कुमार आशीर्वाद साहेबांनी पर्यटनावरती विशेष त्यांनी भर दिल्यामुळं या सोलापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक मंदिरं, कृषी पर्यटन आणि आगामी हुरडा पार्टी या सगळ्यांचा एकत्रित मेळावा येत्या सत्तावीस तारखेला आपण घेतोय. सकाळी शासनाचा ऑलरेडी कार्यक्रम नियोजित असल्यामुळे आम्ही संध्याकाळी हा कार्यक्रम घेतला. जिल्हाधिकारी साहेब, पोलीस अधीक्षक साहेब, त्याचबरोबर कुलगुरू आणि विविध मान्यवरांच्या हस्ते हा कार्यक्रम होणार आहे. मी युवक, महिला यांना पर्यटनातून रोजगार मिळावा या उद्देशाने ही कार्यशाळा ठेवली आहे. आपल्या माध्यमातून लोकांना आव्हान आहे की सोलापूरचं पर्यटन विकास, त्यातून रोजगार निर्मिती या कार्यशाळेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं.